प्रधानमंत्री सूर्यघर योजना आपल्या घरी बसवा आणि लाईट बिल झिरो करा. पंचवीस ते तीस वर्ष शंभर टक्के वीज बिलाची बचत करा. लाईट बिलाची आता बिलकुल चिंता करू नका. पंतप्रधान सूर्यघर योजना आपल्या घरी बसवा आणि बिनधास्त रहा. तसेच सरकारी सबसिडी फक्त तीस दिवसात मिळवा. सदरची योजना फक्त घरगुती ग्राहकांच्यासाठीच आहे. तसेच पर्यावरणपूरक हरित ऊर्जा आणि सहकारी गृहरचना सोसायटीकरिता प्रति किलो अठरा हजार रुपयांची सबसिडी. याचबरोबर घरगुती वापरासाठी एक किलो वॅटसाठी तीस हजार रुपये, दोन किलो वॅटसाठी साठ हजार रुपये तर तीन किलो वॅटसाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांची भरघोस सरकारी सबसिडी मिळवा. शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. उच्च तंत्रज्ञानाने बनवलेले गेली पस्तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीला उतरलेले सागर सेल्स ॲंड सर्विसेस यांच्याकडून अदानी व वारी कंपनीचे सौर ऊर्जा पॅनल बसवून आपण आपल्या घरातील वीज बिल झिरो करू शकता. तर आता आमच्या अधिकृत प्रतिनिधींना फोन करा, व्हॉट्सअपवर माहिती मिळवा आणि लोकेशन पाठवा. आमचे प्रतिनिधी आपल्याला योग्य मार्गदर्शन करतील. अधिक माहितीसाठी सागर सेल्स ॲंड सर्विसेस, नगरपालिकेजवळ, जयसिंगपूर. फोन नंबर चौऱ्याण्णव एकवीस बहात्तर त्र्याहत्तर त्रेपन्न आणि चौऱ्याण्णव एकवीस बहात्तर त्र्याहत्तर बासष्ट.